वंचितचे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करणार अशोक हिंगे पाटील. वंचितचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांचा वडवणी येथे कार्यकर्ता संवाद बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांची उमेदवारी झाल्यानंतर संपूर्ण जिल्हाभर संपर्क व संवाद बैठक घेऊन कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे बैठकीदरम्यान सांगितले. वंचित बहुजन आघाडीचे बीड शहरात शक्ती प्रदर्शन करत युवा नेते सुजातभाई आंबेडकर, रेखाताई ठाकूर, फारुख अहमद, गोविंद दळवी, सरोजित बनसोडे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा लढाई असणार आहे. बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी मतदान करा, सर्वसामान्यांचा आवाज लोकसभेत पाठवा. या संवाद बैठकीसाठी वंचितचे उमेदवार अशोक हिंगे पाटील, बबनराव वडमारे, ॲडव्होकेट अनिता चक्रे, सचिन उजगरे, पुष्पाताई तुरुकमाने, बालाजी जगतकर, अजय सरवदे, अण्णासाहेब मस्के, अविनाश जोडगे, रमेश गवळी, सुंदर सोनवणे, मिलिंद सरपते, दक्षराज सौंदरमल, दीपक डोंगरे, दिलीप कांबळे, अनिल पाईके यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असेल तर सर्व समविचारी पक्षाने एकत्र आलं पाहिजे, एक आघाडी तयार केली पाहिजे. ही पहिली भूमिका जर कोणी मांडली असेल ती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मांडली. महाविकास आघाडीच्या बैठका सुरू झाल्या, आघाडीच्या बैठका सुरू झाल्या. आपण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपले महाविकास आघाडीच्या बैठका सुरू झाल्या तर जागा वाटपाच्या सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी या अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी सत्तावीस मतदारसंघ हे वंचित बहुजन आघाडीचे चांगले तयार झालेले आहेत. त्या ठिकाणी कार्यकर्ते सक्षम आहेत. त्या ठिकाणी आमचा विभागाचा नेता असेल, जिल्ह्याचा जिल्ह्याचा नेता असेल किंवा राज्याचा नेता असेल तो सक्षम आहे. पन्नास पन्नास हजार लोकांच्या सभा त्या सत्तावीस मतदारसंघामध्ये मी स्वतः घेतलेल्या आहेत. अशा प्रकारचं भिडप सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी त्या सभेमध्ये त्या बैठकीत मांडलं. आणि तुम्हाला आमच्याकडे त्या जागा वाटप आम्हाला मिळतील, त्या जागा आम्हाला तुम्ही आम्हाला देणार आहात. त्या सत्तावीस मतदारसंघापैकी आम्हाला ही जागा मिळायला पाहिजे अशा प्रकारे भूमिका मांडली. दुसऱ्या दिवशी काय आलं टीव्हीवर, काय आलं पेपर बातम्या, बाळासाहेबांनी अठ्ठेचाळीस पैकी सत्तावीस जागा मांडल्या. म्हणजे आपण बोलतो काय ते बोलतेच नाही. म्हणजे त्या महाविकास अजून बोलायलाच पाहिजे. आता ही जागा त्यांना तयार झालं होतं, पण त्या न न जिंकता येणाऱ्या जागा त्यामध्ये तयार झाल्या होत्या. आपण मागितली अकोला साहेबांसाठी, नंतर मागितली अमरावती, नंतर मागितली नांदेड, नंतर मागितली नाही हिंगोली, नंतर बीड आणि गोंदिया.
दिंडोरी सात जागेवर बाळासाहेब ठाम होते. त्या सात जागेवर आम्हाला तुम्ही राष्ट्रवादीला बाळासाहेब कुठं होते राष्ट्रवादीला बाळासाहेब बीड जिल्ह्यात? सगळे अजित पवाराबरोबर गेले. शरद पवार माणूस नाही तेवढा बीडचा एक आमचा आमदार सोडला. त्या आमदार गाडी गाडी बसला ड्रायव्हर, ते तिसरा माणूस नाही आता परिस्थिती बीडमध्ये. सगळे नगरसेवक त्याला सोडून गेले, सगळे जिल्हा परिषद मेंबर त्याला सोडून गेले, तीन ड्रायव्हर दोघे सोडून गेले आता सध्या बीडमध्ये. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीला उमेदवार नाही बीड शहरामध्ये, बीडची जागा आम्हाला द्या. या ठिकाणी आयात करावा लागला उमेदवार पवार साहेबांनी. तसंच मागच्या वेळेस अमरावतीच्या निवडणुकीमध्ये नवनीत राणा अपक्ष उमेदवार होती, पवार साहेबांनी तिला पुरस्कृत केलं, निवडून आणलं आणि निवडून आल्यानंतर ती हनुमान चालीसा म्हणायला भाजपामध्ये गेली. म्हणून बाळासाहेबांनी आमच्याकडे पाच जागा आहेत, त्या पाच जागा आमच्या निवडून येणार आहेत. नांदेडमध्ये आम्हाला दोन हजार एकवीस ला.